नमस्कार, मी डॉक्टर गणेश जाधव, न्यूरोसर्जन, Shri Guruji Rugnalaya. आज आपण या माहिती सदरात डोकेदुखी आणि ब्रेन ट्युमर याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. साधारणपणे डोकेदुखी ही सध्या खूप कॉमन आहे आणि बऱ्याच पेशंटना याबाबत शंका असते की आपल्या ह्या डोकेदुखीचं कारण काही सिरियस मेंदूचा आजार तर नाही आहे ना. तर साधारणपणे डोकेदुखीचे आपण जर 100 पेशंट बघितले तर त्यामध्ये फक्त ब्रेन ट्युमरमुळे असणारी डोकेदुखी ही एकपेक्षा कमी पेशंटमध्ये आढळते. म्हणजेच काय की डोकेदुखीचे प्रामुख्याने बाकीचे इतर जे कारणं आहेत ते जास्त प्रमाणात आहेत. डोकेदुखी हे प्रामुख्याने प्रायमरी हेडेक आणि सेकंडरी हेडेक असं आपण विभागतो. प्रायमरी हेडेक म्हणजे ज्यामध्ये आपल्याला मेंदूचा कुठलाही आजार हा आढळून येत नाही व सेकंडरी हेडेक यामध्ये जर आपण इन्व्हेस्टिगेशन म्हणजे तपासणी केल्या तर त्यामध्ये आपल्याला मेंदूचा आजार हा आढळला जातो. टेन्शन टाईप हेडेक हे सर्वात कॉमन असून त्यामध्ये साधारणतः डोकेदुखी ही दोन्ही बाजूला डोके दुखतं, त्याचबरोबर डोकेदुखीचा प्रकार हा एक बँड लाईक सेन्सेशन म्हणजे काहीतरी कशाने तरी घट्ट आवळल्यासारखं डोकं दुखतं. त्यामध्ये शक्यतो वॉमिटिंग हे प्रकार आढळले जात नाही. तसेच त्याच्यामध्ये आवाज आणि लाईट यांची जी संवेदनशीलता हे देखील आढळलं जात नाही. टेन्शन टाईप हेडेक हे साधारणतः जर फिजिकल एक्झर्शन जास्त झालं किंवा मेंटल तणाव, मेंटल स्ट्रेस किंवा मानसिक तणाव हा जास्त असेल तर त्यामध्ये हा वाढतो. मायग्रेन टाईप हेडेक हा दुसरा कॉमन हेडेकचा प्रकार असून मायग्रेनचं हेडेक हे साधारणतः एका बाजूला डोकेदुखी तसेच त्याच्याबरोबर लाईट आणि आवाज यांची संवेदनशीलता म्हणजे आम्ही मेडिकल टर्म्समध्ये त्याला फोटोफोबिया आणि फोनोफोबिया असं समजतो. त्याचबरोबर पेशंटची जर डोक्याची मुवमेंट केली तर हेडेक हे वाढलं जातं, म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटी किंवा हेड मुवमेंटनी डोकेदुखी ही वाढते. वॉमिटिंग हे खूप कॉमन प्रमाणे मायग्रेन हेडेक यामध्ये आढळते. मायग्रेन हेडेक हे जर झोप कमी झालेली असणे किंवा मानसिक तणाव जास्त असणे तसेच वेळेवर जेवण न होणे यामुळे वाढले जाते. प्रायमरी हेडेकमधील तिसरा प्रकार म्हणजे ट्रायजेमिनल सेफाल्जिया. ह्याच्यामध्ये जे डोकेदुखी असते ती साधारणतः डोळे किंवा डोळ्याच्या वरच्या भागामध्ये असते व ती साधारणतः 5 ते 30 मिनिट एवढीपर्यंत राहते. त्याचबरोबर डोळ्यातून पाणी येणे, डोळे लाल होणे, नाकातून पाणी येणे किंवा नाक गच्च होणे यासारखे सुद्धा लक्षणं यामध्ये आढळली जातात. तर आपण कुठल्या प्रकारच्या डोकेदुखीच्या लक्षणाला जास्त सिरियसली घेतलं पाहिजे, म्हणजेच आपण जर ह्याला रेड फ्लॅग्स इन हेडेक असं म्हटलं तर त्याच्यामध्ये आपण मुख्यत्वे करून बघतो की जर हेडेक हे नजीकच्या काळात सुरुवात झालेली असेल व ते वाढत असेल, त्याच्याचबरोबर हेडेक हे रात्रीच्या वेळेस किंवा सकाळी सुरुवातीला म्हणजे अर्ली मॉर्निंग हेडेक असेल तर, त्याचबरोबर जर हेडेकबरोबर वॉमिटिंग होत असेल तर, किंवा दिसायला अंधुक किंवा अस्पष्ट म्हणजेच ब्लरिंग ऑफ विजन असेल तर आपण ह्या हेडेकला सिरियसली घेतलं पाहिजे. ब्रेन ट्यूमरमधील हेडेक हे साधारणतः 25 ते 30% पेशंटमध्ये आढळते व त्यामधील हेडेक हे साधारणतः नजीकच्या काळात चालू झालेले असते व तो त्रास वाढत जातो. त्याच्याचबरोबर दिसायला अस्पष्टता असणे म्हणजेच ब्लरिंग ऑफ विजन असणे, वॉमिटिंग असणे ह्या प्रकारची लक्षणे आढळून येतात. तसेच हेडेक हे रात्रीच्या वेळेस जास्त प्रमाणात आढळून येते. ब्रेन ट्यूमरमधील हेडेक हे मेंदूतील पाण्याचे प्रेशर वाढल्यामुळे बऱ्याच वेळेस आढळते. तसेच ब्रेन ट्यूमरमुळे असणाऱ्या हेडेकबरोबर इतर लक्षणेही दिसतात. प्रामुख्याने त्याच्यामध्ये फिट्स किंवा झटके येणे हे जास्त प्रमाणात आढळते व मेंदूतील कुठल्या भागात ब्रेन ट्यूमर आहे त्याप्रमाणे मेंदूतील त्या भागाचे काम हे कमी होते, त्याला आम्ही कॉग्निटिव्ह डिस्फंक्शन असे म्हणतो. मेंदूची आपण जर रचना बघितली तर मेंदूचे उजवा आणि डावा असे दोन भाग असतात आणि ते एकमेकांना जोडलेले असतात. त्यांच्या मधोमध पाण्याच्या पोकळ्या असतात. तर ते पाण्याच्या पोकळ्या हे शॉक ॲब्सॉर्बर यासारखं काम करतात. आणि मेंदूचे जर आपण विभागलं, मेंदू विभागला तर त्याचे प्रामुख्याने जो पुढचा पार्ट असतो त्याला फ्रंटल लोब असं म्हणतात, त्याच्या मागचा जो पार्ट असतो त्याला परायटल लोब असं म्हणतात व एकदम शेवटचा पार्ट असतो त्याला ऑक्सिपिटल लोब म्हणतात आणि जो साईडचा आणि खालचा पार्ट असतो त्याला टेम्पोरल लोब असं म्हणतात. तर प्रत्येक विभागाचं काम हे वेगवेगळं आहे. त्यामध्ये सुद्धा आपला उजव्यापेक्षा डावा मेंदू हा जास्त डॉमिनंट असतो, म्हणजे महत्त्वाची जी कामं आहेत ते त्याचं कंट्रोल हे डाव्या मेंदूकडे असतं. जसं की आपल्याला कुणी काही बोललं तर ते ऐकणं, ते समजणं आणि त्याला रिप्लाय करणं म्हणजेच समजून बोलणं हे काम हे मुख्यत्वे करून डाव्या मेंदूचं असतं. तर त्यामधील जो फ्रंटल लोब आहे, जो पुढचा भाग आहे, ह्याचं प्रामुख्याने काम हे आपली पर्सनॅलिटी म्हणजे इमोशन्स आणि पर्सनॅलिटी ह्यांना कंट्रोल करणे हे असतं. त्याच्यामुळे जर ट्यूमर हा पुढच्या भागात असेल म्हणजे फ्रंटल लोबमध्ये असेल तर त्याच्यामुळे आपल्याला पर्सनॅलिटी चेंजेस दिसतात, पेशंट जास्त इरिटेबल असतो किंवा नातेवाईकांना असं जाणवतं की पेशंट काही दिवसांपासून थोडंसं त्याचं वागणं बदललेलं आहे किंवा त्याची जे आपल्या ज्या रेग्युलर ॲक्टिव्हिटी असतात ज्यामध्ये आपल्याला सिक्वेन्शियल स्टेप्स कराव्या लागतात त्याच्यामध्ये कुठेतरी गडबड वाटते. जर आपण उदाहरण घ्यायचं झालं तर साधारणतः जर समजा आपल्याला एखादं काही कुठलीही वस्तू गॅसवर गरम करायची असेल तर त्यासाठी आपण काय करतो, एकतर भांडं आधी ठेवतो, मग गॅस चालू करतो आणि लायटरनी ऑन करतो. तर ह्या ज्या सिक्वेन्शियल स्टेप्स असतात तर त्या पुढे मागे होतात आणि त्यामुळे डेली रुटीन कामामध्ये चुका घडल्या जातात. त्याचबरोबर फ्रंटल लोबचं महत्त्वाचं काम हे दुसऱ्या बाजूच्या हात आणि पाय याच्या मुवमेंट कंट्रोल करणे असतं. तर त्यामुळे जर ट्यूमर हा फ्रंटल लोबमध्ये असेल तर दुसऱ्या बाजूचा हात आणि पाय ह्यामध्ये विकनेस सुद्धा जाणवू शकतो. तसेच डाव्या बाजूचा जो फ्रंटल लोब आहे म्हणजे डाव्या मेंदूचा पार्ट, त्याचं काम मुख्यत्वे करून हे बोलणं असतं. जर ट्यूमर त्या भागात असेल तर बोलण्यात अडखळणे हे सुद्धा आपल्याला प्रामुख्याने लक्षण दिसून येते.
फ्रंटल लोबच्या पाठीमागचा जो भाग आहे त्याला आम्ही परायटल लोब असं म्हणतो. त्याचं मुख्यत्वेकरून काम हे आपल्या मेंदू अपोजिट साईडहून ज्या संवेदना मेंदूपर्यंत येतात त्याचं प्रोसेसिंग करणं हे असतं. तर समजा जर ट्यूमर ह्या भागात असेल तर त्यामध्ये मुख्यत्वे करून जर अपोजिट साईडच्या हात आणि पाय यामध्ये मुंग्या येणे किंवा पेशंटला लिहिलेलं वाचता न येणे किंवा लिहिता न येणे या प्रकारचे सिम्पटम्स हे असू शकतात. मेंदूचा मागचा भाग म्हणजेच ऑक्सिपिटल लोब हा आपल्या दृष्टीसाठी सर्वात महत्त्वाचा आहे. म्हणजे डोळ्यांपासून येणाऱ्या संवेदना ह्या ऑक्सिपिटल लोबमध्ये प्रोसेस होतात. त्यामुळे जर ट्यूमर ह्या भागात असेल तर आपल्याला साधारणतः जे दिसण्याचे जे लक्षणं आढळून येतात त्यामध्ये एखाद्या वेळेस उजव्या हाफमधील, म्हणजे आपण जर व्हिज्युअल फील्ड बघितलं तर उजव्या हाफमधील वस्तू न दिसणे किंवा जर सिग्नल असेल तर उजवीकडून येणाऱ्या गाड्या न दिसणे या प्रकारची लक्षणे दिसून येतात. त्याचबरोबर ह्या ऑक्सिपिटल लोबमध्ये ट्यूमर असेल तर झटक्यांचं किंवा फिट्सचं प्रमाणही जास्त प्रमाणात आढळतं. आणि खालचा पार्ट म्हणजे ज्याला आम्ही टेम्पोरल लोब म्हणतो याच्यामध्ये मेमरी प्रोसेसिंग हे महत्त्वाचं काम असतं. त्यामुळे जर ट्यूमर ह्या भागात असेल तर साधारणतः मेमरी डिस्टर्बन्सेस म्हणजे विस्मरणे हे जास्त प्रमाणात लक्षणं आढळून येतात. त्याचबरोबर झटक्यांचं प्रमाणही जर टेम्पोरल लोब ट्यूमरमध्ये हे जास्त प्रमाणात दिसतं. मेंदूचा मागचा भाग म्हणजेच आपण ज्याला छोटा मेंदू म्हणतो तिथून आपल्या दोन्ही मेंदूंकडून ज्या नसा आपल्या हात आणि पाय ह्या खाली जातात, हे म्हणजेच ब्रेनस्टेम ह्याला आम्ही असं म्हणतो. तर जर ट्यूमर ब्रेनस्टेम किंवा छोटा मेंदू ह्या भागात असेल तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने हेडेक, त्याचबरोबर कुठल्या तरी उजव्या किंवा डाव्या पायाचा विकनेस असणे, हातांचा विकनेस असणे, त्याचबरोबर आपल्या ज्या मुवमेंट्स आहेत त्याचं कोऑर्डिनेशन कमी होणे यासारखी लक्षणेही दिसून येतात. तर मुख्यत्वे करून ब्रेन ट्यूमर आणि बाकीच्या शरीरातील इतर ट्यूमर ह्यामध्ये एक फरक असतो. ब्रेन ट्यूमर हे खूप कमी प्रमाणात शरीराच्या इतर अवयवांमध्ये पसरतात, परंतु ब्रेन हा बाकीच्या इतर ट्यूमरसाठी हा पसरण्यासाठी खूप कॉमन अवयव आहे. म्हणजेच काय की जर शरीरातील इतर अवयवांमध्ये कुठे ट्यूमर असेल तो खूप जास्त प्रमाणात हा ब्रेनला पसरू शकतो, ज्याला आम्ही मेटास्टॅटिक ब्रेन ट्यूमर असं म्हणतो. ब्रेन ट्यूमर हे आपण मुख्यत्वे करून 4 ग्रेड्समध्ये विभागतो. त्यामधील ग्रेड 1 आणि ग्रेड 2 ट्यूमर हे यांची रिकरन्स रिस्क ही खूप कमी असते. म्हणजे जर त्याचं आपण जर ट्रीटमेंट घेतली, सर्जरी केली किंवा ॲडिशनल जी रेडिओथेरपी लागत असेल तर ते केलं तर त्यानंतर ट्यूमर परत उद्भवण्याचे प्रमाण हे खूप कमी असते. व ग्रेड 3 व ग्रेड 4 या ट्यूमरमधील परत येण्याची म्हणजेच रिस्क ऑफ रिकरन्स ही जास्त प्रमाणात असते. तर जर पेशंटच्या लक्षणांवरून आपल्याला जर ब्रेन ट्यूमरची शक्यता ही वाटत असेल तर आपण पुढील इन्व्हेस्टिगेशन म्हणजे MRI करून बघतो आणि त्यामधील ट्यूमरचं लोकेशन किंवा ॲपिरन्स कसा आहे आणि पेशंटची लक्षणे काय आहेत यानुसार आपल्याला पुढची थेरपी म्हणजे जर सर्जरी लागत असेल तर आपल्याला सर्जरी पुढे करावी लागते व त्यानंतर जर ट्यूमर तपासायला पाठवला तर त्याचे हिस्टॉलॉजिकल ग्रेडप्रमाणे आपल्याला पुढील थेरपी म्हणजे त्याला आम्ही ॲडज्युवंट किमोथेरपी किंवा रेडिओथेरपी याचीही गरज लागते.
अशा प्रकारे आपण आज डोकेदुखीचे कॉमन प्रकार व ब्रेन ट्युमरमधील डोकेदुखी याबद्दल माहिती जाणून घेतली. मी आशा करतो की तुम्हाला या माहितीचा उपयोग होईल. धन्यवाद.